बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवणाऱ्या इचलकरंजीतील बाळ महाराज यांना धमकवण्याची भाषा बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून होतीये. त्यांच्यावर कारवाई करावी तसंच बाळ महाराजांना संरक्षण द्यावं अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांच्याकडे करण्यात आली आहे.
बांगलादेशात हिंदूंवरील अत्याचाराविरोधात इचलकरंजीतील हिंदुत्ववादी नेते बाळ महाराज यांनी दहा डिसेंबरला मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामुळं संतापलेल्या काँग्रेस आणि त्या विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी बाळ महाराज आणि सनातन धर्माच्या विरोधात वक्तव्य केली. बहुजन मुक्ती पार्टीच्या Kolhapur आतील कार्यकर्त्यांनी हातकणंगले तहसीलदारांना निवेदन दिलं. त्यामध्ये बाळ महाराज यांच्याविषयी धमकीची भाषा वापरण्यात आली. त्यामुळं बाळ महाराजांना पोलीस संरक्षण देणं गरजेचं आहे. तसंच धमकी देणाऱ्या या कार्यकर्त्यांचा बंदोबस्त पोलीस दलानं करावा. सकल हिंदू समाजाच्या वतीनं या मागण्यांचं निवेदन पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांना देण्यात आलं. यावेळी उदय भोसले, शिवानंद स्वामी, अर्जुन आंबी, मनोहर सोरप, अनिल दिंडे, अभिजित पाटील यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.